नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हा मक्काचा प्लॉट लावलेला होता. हे अंतर तीन आहे आणि हे साईडचे छोटे अंतर हे दीड फूट आहे शेतकरी मित्रांनो. आणि एका धांड्यातील अंतर, एका झाडातील अंतर आठ ते नऊ इंच आहे शेतकरी मित्रांनो. आता आपल्याला खत व्यवस्थापन करायचं होतं तुरे फेकल्यानंतर, पण शेतकरी मित्रांनो आता पाण्याचा उघड आहे. जेव्हा चांगल्या प्रकारे पाणी पडेल तेव्हा आपण याच्यावर खत टाकू. शेतकरी मित्रांनो, आता याच्यावर आपल्याला एक बॅग युरिया आणि एक बॅग पोटॅश टाकायची आहे, कारण आपल्या तो ड्रीप नाही, त्याच्याने आपण चांगलं पाणी पडल्याने आपण फेकून देऊ. आणि ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप आहे त्यांनी अर्धी बॅग युरिया आणि अर्धी बॅग पोटॅश हे टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर काहीच टाकायची आवश्यकता नाही. पण असे तुरे फेकल्यानंतर आणि कणसाची थोडी अशी साईज झाल्यानंतर आपल्याला तुरे जरी फेकले तरी आपण त्याच्यावर खत दिले तरी चालते. आता हे आपलं नियोजन थोडं हे वेगळं आहे. सुरुवातीपासून जर आपण नियोजन केलं आपल्या पद्धतीने तर शेतकरी मित्रांनो चाळीस ते पन्नास, भारी जमिनीमध्ये साठ क्विंटलपर्यंत आपण मक्काचा उत्पन्न घेऊ शकतो, याच्यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, आता जेव्हा दुबारला शेतकरी मक्का लागवड करतील तेव्हा आपण मक्काविषयी एक व्हिडिओ बनवू आणि शेतकऱ्यांचा उत्पन्न वाढवू. आणि खर्च खूप कमी आहे आपल्या पद्धतीमध्ये, त्याच्यामुळे खूप खर्च पण कमी आहे आणि उत्पन्न पण वाढेल, त्याच्यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, आता या प्लॉटला एक बॅग युरिया आणि एक बॅग पोटॅश एकरी आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर एकदम मोठे कणूस पडतील. आणि सरासरी जर म्हटले, ही पावसाळ्याची लागवड आहे, सरासरी जर म्हटलं तर एकरी आपल्याला चाळीस ते पन्नास क्विंटल उत्पन्न होईल, याच्यात काही अशंका नाही. आता मस्त साईज झालेली आहे, फक्त आता पाणी पडण्याची वाट पाहणं चालू आहे. जेव्हा चांगलं पाणी पडेल तेव्हा अजून चांगलं खत टाकल्यानंतर चांगलं मक्का खाईल आणि कणूससुद्धा मोठं पडेल. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.